कविता आयुष्याला द्यावे उत्तर कवी गुरु ठाकूर असे जगावे दुने मध्ये आव्हानाचे लावून असे जगावे दुनिये मध्ये आव्हानाचे लावून नजर नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची असे दांडगी इच्छा जाची मिळती सत्तर नजर रोखुनी, नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना संकटासही ठणकावून सांगावे आता संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर नजर रोखवी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना करून जावे असेही काही दुनिये तुनिया जाताना गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर भावा कातर कातर नजर रोखुनी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर असे जगावे दुनिये मध्ये आव्हानाचे लावून अत्तर નજર રોખવી નજરે મધ્યે આયુષ્યાલા દ ઉત્તર